मित्रांनो, पुण्यापासून साधारणतः दीड तासाच्या अंतरावरती पंधरा लाख रुपये एकर याप्रमाणे ही ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी विकायची आहे. इतकी स्वस्त प्रॉपर्टी आहे, दोन एकर आहे, तीस लाखाला विकायची आहे. बरं, आपल्या जागेतून राजगड, तोरणा, लिंगाणा ह्या किल्ल्यांचं दर्शन होतं. कोंडगावचा बोर्ड, बस स्टॉप, बस स्टॉपपासून आपली प्रॉपर्टी फक्त पाचशे मीटर अंतरावरती आहे. वाडी वस्तीमध्ये आहे, आजूबाजूला वस्ती आहे, बंगले झालेले आहेत. इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर मित्रांनो इतकी स्वस्त प्रॉपर्टी पुन्हा मिळणार नाही. भोरपासून साधारणतः पंचवीस किलोमीटर व आपल्या ह्या जागेपासून वरंधा घाट पंचवीस किलोमीटरवरती आहे. प्लॉटला डिमार्केटेड पोल लावलेले आहेत. रस्ता जागेपर्यंत आहे, थोडा खराब झालेला रस्ता, पण काही दिवसांनी हा रस्ता देखील डांबरी होणार आहे. तुम्ही समोर बघताय हा एक बंगला आहे. ह्या बंगल्याच्या वरच्या बाजूला आपला हा ॲग्रिकल्चर दोन एकरचा प्लॉट आहे. मातीचा रस्ता आहे तीस फुटी. मित्रांनो, इतकी स्वस्त ही प्रॉपर्टी आपण देतोय म्हणजे तुम्हाला जर का एखादी इन्व्हेस्टमेंट करून ठेवायची, काही प्लांटेशन करायचं आहे पुण्याच्या आसपास, तर अशी प्रॉपर्टी पुन्हा मिळणार नाही. आता बरेचसे लोक कमेंट करतील की इतकी स्वस्त नाही आहे, इथे तेवढा रेटच नाही आहे, बरेचसे लोक कमेंट करत असतात. पण मित्रांनो, कमेंटकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला जर काही इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर इतकी स्वस्त क्लिअर टायटल प्रॉपर्टी पुन्हा मिळणार नाही. कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की पुण्याच्या आसपास जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, क्लिअर टायटल जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, गेटेड कम्युनिटीमध्ये जागा विकत घेऊन टाका, कारण भविष्यामध्ये जागेंचे रेट हे गगनाला भिडणार आहेत. पुढच्या दहा पंधरा वीस वर्षामध्ये ज्या काही डेव्हलपमेंट्स पुण्याच्या आसपास होत आहेत त्याचा विचार जर केला तर भविष्यात जागांचे रेट हे प्रचंड वाढणार आहे. त्यामुळे आत्ता हे तुम्हाला जागा आपण इतक्या स्वस्तामध्ये देतोय, घेऊन पूर्ण कंपाऊंड मारून सातबारा तुमच्या नावावरती करून ठेवा, प्लांटेशन करून ठेवा. आता आजकाल मित्रांनो मोठाली झाडं देखील मिळतात, म्हणजे दोन वर्ष तीन वर्षाची झाडं, तशा टाईपची झाडं आणून तुम्ही फक्त लावून ठेवली तर पुढच्या दोन तीन वर्षात तुम्हाला फळं खाता येतील. तर मित्रांनो, व्हिजिट करायची तर मी गुगल लोकेशन जागेचं देतोय, तुम्ही डायरेक्ट जागेवरती जाऊन प्लॉट बघू शकता, कारण पुण्यात ऑफिस असल्यामुळे प्रत्येक वेळी माझा माणूस पाठवणं शक्य होणार नाही. त्यामुळे प्लॉट डिमार्केट केलेला आहे, गुगल लोकेशन मी एक्झॅक्ट प्लॉटचं देतोय, तुम्ही डायरेक्ट जाऊन प्लॉट बघू शकता. हा पूर्ण प्लॉट आहे, टेबल प्लॉट आहे आणि प्लॉटमधून समोरचा दिसणारा हा व्ह्यू आहे.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण अनेक प्रॉपर्ट्या पुण्याच्या आसपास असतील, कोकणात असतील, गोव्यामध्ये असतील, मी तुमच्यासाठी आणत असतो. रिजनेबल प्रॉपर्टी असतात. मेन म्हणजे आपण प्रत्येक प्रॉपर्टी लिगली डॉक्युमेंट्स सर्व चेक करूनच आपल्या चॅनलवरती आणत असतो. त्यामुळे आपली प्रॉपर्टी ही क्लिअर टायटल असते. सिंगल ओनर किंवा मल्टी ओनर जरी असली तरी सातबारा क्लिअर असतो, वर्ग एकची जमीन असते. तर अशा प्रॉपर्टी आपल्या चॅनलवरती आपण कायम आणत असतो. तुमच्या काही अशा प्रॉपर्टी असतील ज्या तुम्हाला विकायच्यात पण कस्टमर मिळत नाही आहे, मित्रांनो, नॉमिनल चार्जेस घेऊन आपण प्रॉपर्टीचं प्रमोशन करत असतो. मग तुमची ती इंडिव्हिज्युअल प्रॉपर्टी जरी असली किंवा तुमचा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट असला किंवा तुमचे बंगलो प्रोजेक्ट असेल, आपण प्रमोशन करतो. धन्यवाद.